आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन 2025-26 अंतर्गत जिल्ह्यातील 385 कोटी तर अनुसूचित जाती योजनेचा 63 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर झाला असून या अंतर्गत विविध विकास कामांचे प्रस्ताव वेळेत तयार करून निधी वेळेत खर्च होईल त्याचं योग्य नियोजन करण्याचे निर्देश पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी जिल्हा नियोजन समितीच्या आढावा बैठकीत आज विभाग प्रमुखांना दिले. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहामध्ये आयोजित या बैठकीला खासदार फौजिया खान, आमदार विक्रम काळे, आमदार राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे तसंच प्रभारी जिल्हा नियोजन अधिकारी भीमा वाघमारे यावेळी उपस्थित होते. यावेळी लोकप्रतिनिधींनी उपस्थित केलेल्या कृषी निविष्ठांबाबत बोलताना पालकमंत्री बोर्डीकर यांनी मागणी व पुरवठ्याचं योग्य नियोजन करून कृषी विभागानं तातडीनं उपाययोजना कराव्यात असे निर्देश देत जिल्ह्यात झालेल्या खरीप हंगामातील पेरणीची सद्यस्थिती जाणून घेतली. तर बैठकीदरम्यान जिल्ह्यातील विविध योजनांची अंमलबजावणी, निधी वितरण व प्रशासकीय समन्वयावर चर्चा होऊन विकास कामांना वेग देण्यासाठी सर्व यंत्रणांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज व्यक्त करण्यात आली. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना कृषी निविष्ठाच्या अपुऱ्या पुरवठ्याबाबत लोकप्रतिनिधी यावेळी चिंता व्यक्त केली आहे. तर कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी भरारी पथकामार्फत जिल्ह्यातील 90% कृषी केंद्रांची तपासणी पूर्ण केली असून 4 केंद्रांवर कारवाई करण्यात आली असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. तर पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी वृक्ष लागवड नियोजन, पालकमंत्री टास्क फोर्स तसंच जनता दरबार, प्रलंबित कामाचा आढावा, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकामाचा आढावा व जलजीवन मिशनच्या कामाचा आढावा तसंच वीज वितरण कंपनीचा आढावा त्यांनी घेतला. माजी मंत्री बच्चू कडू यांच्यासोबत शेतकरी कर्जमाफी व इतर 17 मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी होऊन स्वतः 7 दिवस अन्नत्याग आंदोलन करणाऱ्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा व कार्यकर्त्यांचा आज परभणी तालुक्यातल्या मटकर्हाळा येथील शेतकरी व ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, दीपक खुडे, अशोक मस्के, बालाजी पौळ यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शाहूराव गरुड, जगन्नाथ गरुड, भगवान गरुड, विलास गरुड, हेमराज गरुड, वसंत गरुड, माणिक गरुड, बबन गरुड, संदीप राऊत, प्रताप राऊत, जगन्नाथ गरुड आदींची उपस्थिती होती.
हा जो 6,000चा पगार आहे हा फक्त दिव्यांगांनाच मिळाला पाहिजे असं नाही. संजय गांधी निराधार योजनेमध्ये जी जी लोक आहेत त्या सगळ्यांना 6,000 रुपये मिळावं. कारण की 1,500 रुपये आपण पाहतो की 1,500 रुपयामध्ये एका कुटुंबाचं काही होऊ शकत नाही. अन्नत्याग आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलं. परभणी जिल्ह्यातून आम्ही आमचे पाथरीचे तालुका प्रमुख दीपक खुडे.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education, MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 968996900.
पालम तालुक्यातल्या घोडा ते पुयणी पांदन रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून जागोजागी खड्डे, चिखल आणि रस्त्यावर पाणी साचलंय. तसंच रस्त्यावर दोन्ही बाजूंना झाडे झुडपं देखील वाढली आहेत. ग्रामस्थांनी रस्त्याचं काम सुरू करावं अशी मागणी प्रशासनाला केल्यानंतर या रस्त्याची मोजणी झाली होती. मात्र हे काम काही शेतकऱ्यांनी अडवले. या रस्त्याचं काम तात्काळ पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार करून देखील कोणतीही दखल न घेतल्यानं आज ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची भेट घेऊन रस्त्याच्या समस्येसंदर्भात चर्चा केली. प्रशासनानं या रस्त्याचं काम तात्काळ पूर्ण न केल्यास येत्या 26 जून रोजी गोदावरी नदीपात्रामध्ये अर्ध जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा या ग्रामस्थांनी दिला आहे.
आम्ही घोडा राहणार पालम तालुका आहे आम्हाला. या आम्हाला काहीच गरज नाही कोणाची, पण आम्हाला मागणी रस्त्याची मोजून आम्हाला तेवढा रस्ता काढून द्या.
आम्हाला रस्ता पाहिजे, बाकी काही सुद्धा पाहिजे नाही. आणि हे रस्ता आडवा आहे. प्रल्हादराव कदम, राहणार घोडा, तालुका पालम, जिल्हा परभणी. आम्ही इथून आलो आहेत, रस्ता आडवा आहेत गावातले आमचे, त्याच्यामुळं आम्हाला रस्ता पाहिजे, बाकी काही पाहिजे नाही.
परभणी महावितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांच्या कार्यालयामध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी आज सौर कृषी पंपासाठी ठिय्या मांडून जोरदार भजन आंदोलन केलं. सौर कृषी पंप योजनेअंतर्गत 25% रक्कम अदा करून शेतकऱ्यांनी सोलार पंपासाठी अर्ज केले, परंतु 7-8 महिन्यापासून एकाही शेतकऱ्याला सोलार कृषी पंप मिळाले नाहीत. 25,000पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी यासाठी रकमा भरल्यात, त्यापैकी केवळ 4,761 शेतकऱ्यांना कृषी पंप वितरित करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे भगवान शिंदे, केशव आरमाळ, मंचक सोळंके, करण बोबडे, AN Chavan, Ranganath Chopde, Vishwanath Waghmare आदींनी अधीक्षक अभियंत्यांना या प्रश्नावर धारेवर धरलं आणि कृषी पंप 30 दिवसाच्या आत वितरण करावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्यात यावा या मागणीसाठी आज परभणीत राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलं आहे. या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी समिती स्थापन करत वेळकाढूपणा करू नये. उद्योगपतींचे 16 लाख कोटीचं कर्ज राईट मारताना समिती स्थापन केली जात नाही, मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती कशासाठी असा सवाल या आंदोलकांनी केला आहे. शेतकऱ्यांची त्वरित कर्जमाफी करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. निवेदनावर अशोक हाके, ज्ञानोबा ताटे, गोविंद मानोतकर, विष्णू सायगुंडे, बालासाहेब बकान, अशोक जमदाडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी बलिदान दिनानिमित्त परभणी भाजपा महानगरकडून शहरातल्या हॉटेल ग्रीन लीफ इथं जिल्हास्तरीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. भारतीय जनसंघाचे संस्थापक, काश्मीरसाठी सर्वोच्च बलिदान देणारे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा बलिदान दिन यानिमित्त स्मृतिदिन साजरा करण्यात आला. श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेचं पूजन भाजपा प्रदेश संयोजक चैतन्यबापू देशमुख व रामराव केंद्रे आणि भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संजय शेळके, मुकिंद खिलारे, प्रशांत सांगळे, मोहन कुलकर्णी, स्वप्नील पिंगळीकर, मधुसूदन जोशी, दैवत लाटे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या कैलासवासी रावसाहेब जामकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा नुकताच सत्कार करण्यात आला आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष हेमंतराव जामकर, उपाध्यक्ष किरण सुभेदार, रत्नाकर सुभेदार, मंगेश सुभेदार, कविता सुभेदार, मृणाल सुभेदार, शंतनू सुभेदार, मुख्याध्यापक RK Chavan, प्राचार्य संगीता अवचार, श्रीमती JU Hatyamire, VS Antre, GR Nagarsale, PB Barulkar, Manish Deshmukh आदींची उपस्थिती होती. संत जनाबाईच्या पालखीनं आज गंगाखेडहून पंढरपूरकडे प्रस्थान केले. श्री विठ्ठलाच्या लाडक्या भक्तांपैकी एक असलेल्या संत जनाबाईची पालखी असून या वारीला तब्बल 53 वर्षाची परंपरा आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या आनंदानं पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. या पालखी सोहळ्याला निरोप देण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या रेखाताई गुट्टे यांच्यासह सर्व गंगाखेडकरांनी जय्यत तयारी केली होती. त्यामुळे शेकडो वारकऱ्यांच्या उपस्थितीत आणि टाळ मृदंगाच्या गजरामध्ये संत जनाबाईच्या पालखीनं गंगाखेडकरांचा निरोप घेतला आहे.
संत जनाबाईंची पालखी गंगाखेड येथून निघून पडेगाव, परळी वैजनाथ, अंबाजोगाई, संत तुकाराम पावनधाम, रामवडगाव, हासेगाव, येरमाळा, बार्शी, रिधोरा, लऊळ, आष्टी आदी ठिकाणी मुक्काम करून पंढरपूरच्या दिशेनं रवाना होणार आहे. या पालखी प्रस्थान सोहळ्याला सामाजिक कार्यकर्त्या रेखाताई गुट्टे, पालखी दिंडी प्रमुख शिवाजी चौधरी यांच्यासह संत जनाबाई संस्थानचे पदाधिकारी व शेकडो वारकरी उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाच्या पूर्णा तालुकाध्यक्षपदी चक्रवर्ती वाघमारे यांची निवड आज आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशावरून चक्रवर्ती वाघमारे यांची सामाजिक न्याय विभाग पूर्णेच्या तालुकाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून आज नियुक्तीचं पत्र आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते देण्यात आले आहे. यावेळी मिलिंद लोंढे, आनंद दीपक, अंबादास डोंगरे, अरुणकुमार लेमाडे, माणिक भदरगे, भागोजी सावंत, मंगेश गायकवाड, महेंद्र देवणे, गोविंद गजभारे, मारुती ढाले, SD Shriraj आदींची उपस्थिती होती. परभणी ते गंगाखेड या रस्त्यावर रविवारी रात्री 10:15 वाजच्या सुमाराला बसनं दिलेल्या धडकेमध्ये दुचाकीवरील दोघा व्यक्तींचा मृत्यू झाला तर एक व्यक्ती जखमी झाली आहे. गंगाखेड रस्त्यावरील शांतिनिकेतन कॉलनीतील शेख समीर शेख मिया व शेख मशरूम शेख मुश्ताक हे दोघं व अन्य एक जण असे तिघे मोटरसायकलवरून गंगाखेड रस्त्यावर आले असताना राज्य परिवहन महामंडळाच्या बस क्रमांक MH 14 BT 2683 या क्रमांकाच्या लातूर ते नागपूर या बसनं दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यामध्ये ते दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण जखमी झाला असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमीला तत्काळ रुग्णालयात दाखल केलं आहे. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर श्री क्षेत्र पंढरपुरात 22 जून रोजी राज्यातल्या 91 क्लबच्या 4000 सायकलिस्ट वारकऱ्यांनी सुंदर असा रिंगण सोहळा सादर करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. गंगाखेड ते पंढरपूर सायकलवारीमध्ये संत जनाबाई सायकल क्लब गंगाखेडचे डॉक्टर भगवान केंद्रे, सूर्या बडवणे, लक्ष्मण निरस, नितेश अल्लडवाड, सचिन वाळके, शिवप्रसाद मठपती हे 6 सदस्य सहभागी झाले. आषाढी एकादशीनिमित्त दरवर्षी सायकलवारीचं आयोजन करण्यात येतं. यंदाची ही चौथी वारी होती. यावर्षी 20 जून रोजी सकाळी 5 वाजता वारीची सुरुवात होऊन बार्शी इथं पहिला मुक्काम करण्यात आला, तर 21 जून रोजी दुपारी पंढरपूर इथं सायकल वारकरी पोहोचले. लातूर सायकलिस्ट क्लबनं स्वयंस्फूर्तीनं यावर्षीचं यजमानपद स्वीकारलं होतं. या रिंगण सोहळ्यासाठी अतिशय सुंदर असं नियोजन करण्यात आलेलं होतं.
गंगाखेड तालुक्यातल्या पिंपरी झोला या शिवारामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 22 जून रोजी दुपारच्या सुमाराला कारवाई करत गावठी हातभट्टी दारूचा अड्डा नष्ट केला आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, पोलीस अंमलदार दुधाटे, सचिन भदरगे, क्षीरसागर, दिलीप निलपत्रेवार, शरद सावंत यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. पिंपरी झोला इथं एक इसम गावठी हातभट्टी दारू बनवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून छापा टाकत पोलिसांनी देशी दारूच्या बाटल्या, हातभट्टी दारूचं रसायन व 450 लिटर गुळाचं सडकं रसायन असं एकूण 26,180 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांनी 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत राज्यातल्या 13 जिल्ह्यामध्ये दिव्यांग कल्याण विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयाची निर्मिती केल्याबद्दल आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचं संघर्ष दिव्यांग संघटनेच्या वतीनं आभार मानण्यात आले आहेत. तर यासाठी येणाऱ्या अडचणींची सोडवणूक करण्यात यावी अशी मागणीही या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
नैसर्गिक आपत्तीमुळे परभणी जिल्ह्यातील पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असतानाही शेतकऱ्यांना संबंधित विमा कंपन्यांनी तुटपुंजी मदत वितरित केली आहे. त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला असून त्याची दखल घेऊन आमच्या हक्काच्या पीक विम्यासाठी आम्हीच लढणार अशी ग्वाही भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर सुभाष कदम यांनी दिली आहे. खरीप हंगाम 2024 मधील पीक विम्यापोटी ICICI Lombard या कंपनीकडे शेतकऱ्यांचे सुमारे 200 कोटी रुपयावर रक्कम थकलेली आहे. योग्य कारणासह योग्य वेळी तक्रार दाखल करूनही या कंपनीनं प्रति हेक्टर 7,000पेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांना वितरित केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा संघर्ष करण्याची वेळ येऊन ठेपली असल्याचं डॉक्टर कदम यांनी सांगितलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यात विविध विकास कामं सुरू आहेत. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या प्रयत्नामुळे लोकमान्य नगर येथील मारुती मंदिर परिसरामध्ये सुशोभीकरणासाठी 40 लक्ष रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. भारतीय जनसंघाचे जनक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना अभिवादन करून या विकास कामाचं भूमिपूजन शिवाजी भरोसे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच वृक्षारोपण देखील यावेळी करण्यात आले. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, अंबादास शिंदे, अशोक ठाकूर, विश्वनाथ गव्हाणे, संदीप जोशी, महेश बासटवार, जगन्नाथ घोडके, शंकर आजेगावकर, राजेश शिरडकर, सुनील चपाटे, महेश सावंत, रितेश जैन आदींची उपस्थिती होती.
परभणी व गंगाखेड विधानसभा जिल्हा संघटकपदी शिवसेनेच्या माजी नगरसेविका अंबिका डहाळे यांची पक्षश्रेष्ठींनी नियुक्ती केली आहे. डहाळे यांची निवड झाल्याबद्दल आज शहरातल्या छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकामध्ये फटाके फोडून व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी वंदना कदम, कविता नांदुरे, संगीता टेहरे, श्यामा चांडक, संध्या शहाणे, मंजुषा डहाळे, सविता तावडे, स्वाती वेजमवार, दीपा बोरुळ, मंदा वाघमारे, मंदा वहिवाळ, अस्मिता जाधव, रेखा बोखारे, अर्चना जाधव, अनुसया फुटके, निर्मला डहाळे, वैशाली डहाळे, प्रणिता गाजरे आदींनी त्यांचं स्वागत केलं. लोकराजा छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त 26 जून रोजी दुपारी 1 वाजता लोकनेते विजय वाकोडे आंदोलन भूमी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात लाँग मार्च परभणी ते मुंबई पायी चालत येणाऱ्या भीम अनुयायांचा सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती आशिष वाकोडे यांनी दिली असून मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातल्या टाकळी कुंभकर्ण येथील मुख्य सिमेंट रस्त्याचं उद्घाटन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बाळासाहेब पानपट्टे, श्री होगे, रोहन सामाले, प्रभाकर कदम, सुंदर देशमुख, उमाकांत सामाले, ज्ञानदेव दंडवते, तुकाराम मुळे, प्रकाश सामाले, दिगंबर सामाले, विलास कदम, माणिक सामाले, संतोष पाटील, गंगाराम माने आदींची उपस्थिती होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणांच्या मोहिमेमध्ये परभणी जिल्ह्यातल्या विविध विभागांनी विशेष कामगिरी केली आहे. याबद्दल जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाथ साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते संबंधित विभाग प्रमुखांना आज प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. शिवसेना पक्ष वाढवण्यात महिलांचा मोठा वाटा आहे. महिलांच्या कणखर नेतृत्वामुळे शिवसेनेची पाळेमुळं घट्ट झाली आहेत. आगामी काळात महिला जिल्हा संघटक अंबिका डहाळे यांच्या नेतृत्वात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मोठी झेप घेईल असा विश्वास आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केला आहे. महिला जिल्हा संघटकपदी अंबिका डहाळे यांची नियुक्ती झाल्याबद्दल आमदार राहुल पाटील यांच्या संपर्क कार्यालयामध्ये त्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी अर्जुन सामाले, संजय गाडगे, सदाशिव देशमुख, नंदू अवचार, संदीप झाडे, सुभाष जोंधळे, वंदना कदम, ज्ञानेश्वर पवार, अरविंद देशमुख, फजुल्ला पठाण, प्रशांत ठाकूर आदींची उपस्थिती होती.
प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मध्य रेल्वेनं सिकंदराबाद नगरसोल सिकंदराबाद विशेष गाडीच्या 8 फेऱ्या पूर्ण करण्याचा निर्णय घेतला आहे. सिकंदराबाद नगरसोल विशेष गाडी सिकंदराबाद इथून 3, 10, 17 आणि 24 जुलै रोजी दर गुरुवारी रात्री 21 वाजून 20 मिनिटांनी सुटेल आणि नगरसोल इथं शुक्रवारी सकाळी 9 वाजून 45 मिनिटाला पोहोचेल. तर नगरसोल ते सिकंदराबाद विशेष गाडी नगरसोल येथून 4, 11, 18 आणि 25 जुलै रोजी दर शुक्रवारी सायंकाळी 17 वाजून 30 मिनिटांनी सुटेल आणि आलेल्या मार्गानं सिकंदराबाद इथं शनिवारी सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी पोहोचेल. या गाडीमध्ये जनरल, स्लीपर, वातानुकूलित असे एकूण 17 डबे असतील अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या विभागानं देण्यात आलेली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.